नुसतं लांबून पाणी नाही मारायचं, जवळ जा, जवळ जवळ हाताने बी धु जरा. हात हात लावशील, हात लावशील, हाताने धुशील.
हा बाय.
अगं हाताने दाबा, हाताने धु चांगलं घाण काढून.
मामा चिंगा मामाचे होते.
अगं तशी हुशार झाली, हुशार झाली. पलीकडून पग, पलीकडून पुढून बिडून काही राहील,
5 रुपये.
पुढं पिढं काही पुढं बी घाण गुण राहील. तोंडावर पडशील लय, तोंडावर पडून काम नको करू.
हो, पाणी जाईन आतमध्ये.
हे लय भारी बरं का. तू वॉशिंग सेंटर वरती गाड्या धुवायला
आता तेच राहिलं.
आ राखी काय झालं ग?
हम्म.
लय भारी धुती गाड्या, चमका लावली पार पांढरी बघा कसली भारी चमकीली गाडी आहे का, मस्त पैकी धुती गाडी, काय अडचण नाही गाडी धुती म्हणलं एवढं भारी. याच्यात पैसे आहेत का काय काचात? अरे अरे हे जरा दुसऱ्याचे काय, मला वाटलं काचात पैसे.
<laughs>
आमच्या अंगावर कुठं मग? अय यार गाडी धु, आतमध्ये नको लाव पाणी. मला हुशार बरं का, एक नंबर गाडी धुती, तिला एकदम शाबासकी द्यावं लागन. वा वा हा.
नळी आहे माझ्या हातात.